आज मी तुम्हाला सुंदर अशी महाराष्ट्रीयन चापाची नथ बनवायला शिकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर आता नथ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथे तर चापाच्या नथसाठी इथे अठरा गेज वायर घेतलेली आहे, म्हणजे बेस वायर आहे. आणि इथे zero point three M M ही जी पातळ वायर आहे ही रॅपिंग वायर आहे, म्हणजे यालाच थर्टी गेज वायर म्हणतात. हे four M M golden beads म्हणजे गोल्डन मनी, हे one M M golden मनी, हा six M M green crystal, हे थ्री एम एम मोती आहेत म्हणजे हे पर्ल आहेत. इथे two M M green crystal, इथे प्लायर घेतलेला आहे आणि राऊंड नोज प्लायर आहे. हे टूल्स लागतात नथ मेकिंगसाठी. आता इथे पट्टीच्या मापाने आपला आपल्याला अठरा गेज वायर पाच ते साडेपाच इंच कट करून घ्यायची आहे. शक्यतो पाच ते साडेपाच इंच भरपूर होते, तर इथे मी सहा इंच कट करून घेतलेली आहे. ही जी पातळ वायर आहे ती दोन फूट कट करून घेतलेली आहे. तर ही जी पातळ वायर आहे यानेच आपण नथ बांधतो, याला रॅपिंग वायर म्हणतात. तर इथे दोन फूट आपण कट करून घेतलेली आहे. आणि ही जी बेस वायर आहे अठरा गेजची, याला बेस वायर म्हणतात, ती एक ते सव्वा एक इंच आपण बेंड करून घेतलेली आहे, म्हणजे तिथून पुढे आपल्याला नथ बांधायची आणि जी बेंड केली तिथे आपल्याला चाप बनवायचा. तर आता ही जी रॅपिंग वायर आहे तीस गेजची, म्हणजेच झिरो पॉईंट थ्री एम एमची जी आहे त्याला तीस गेज वायर म्हणतात. तर जी पातळ वायर आहे ही रॅपिंग वायर, त्यामध्ये आपल्याला गोल्डन मनी ओवून घ्यायचे आहेत. तर इथे four M M golden मनी ओवून घेतलेले आहेत. तर माझ्या डाव्या हाताच्या बाजूला ही जी वायर आहे रॅपिंग वायर, तर तिथे तीन ते चार इंच आपल्याला सोडायचे आहे आणि तिथून पुढे आपल्याला याची डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एक चार इंच मी डाव्या हाताला मी वायर सोडली आणि आपल्याला आता याचा सर्कल बनवून घ्यायचा आहे. तर या चार इंच का सोडलेली आहे, तर आपल्याला नथ बांधताना ती उपयोगी येईल ती बाजू, म्हणून इथे चार इंच मी सोडलेली आहे. आणि आता याचा असा टाईट सर्कल बनवून घ्यायचा आहे. जो मण्यांमध्ये अजिबात गॅप ठेवायचा नाही. दोन तीन वेळा चांगलं तीन चार वेळा मी वेढा मारून घेतलेला आहे, म्हणजे छान गोल सर्कल तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ग्रीन क्रिस्टल बसेल एवढा आपण एवढे मणी ओवलेले आहेत.
जी अठरा गेजची वायर आहे जिथे आपण फोल्ड केला आहे तिथूनच आपल्याला नथ बांधायला घ्यायची. तर जो आपण चार इंच जी तार सोडली होती रॅपिंग वायर, त्याने इथे सुरुवातीला तीन चार वेढे मारून घ्यायचे, म्हणजे ही डिझाईन हलणार नाही जागची. आणि आता आपल्याला इथे ग्रीन क्रिस्टल ओवून घ्यायचं आहे. तर बेस वायरमध्ये आपण ओवून घेतलेला आहे ग्रीन क्रिस्टल. तर आपण हा ग्रीन क्रिस्टलमध्ये घेणार आहे. तर याच्या साईडला म्हणजे हा ग्रीन क्रिस्टलमध्ये बसेल एवढेच आपण मणी ओवून घेतलेले आहे. आता हे असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर तुम्ही तर बरोबर इथे ग्रीन क्रिस्टल व्यवस्थितमध्ये बसलेला आहे. आता ग्रीन क्रिस्टल खाली येऊ नये, तिथे जागेवर फिक्स व्हावं म्हणून आता आपल्याला बेस वायरला रॅपिंग वायरने व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे. आणि हे जे म गोल सर्कल करून घेतलेलं आहे गोल्डन मनी ओवलेलं, ते सुद्धा तिथे बांधून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जी साडेतीन ते चार इंच मी वायर सोडली होती रॅपिंग वायर, त्यानेच मी इथे बांधून घेतलेलं आहे. म्हणजे छान आपली नथ टाईट होते. आता थोडीशीच वायर शिल्लक राहिलेली आहे, ती आता पुढची डिझाईन बनवता बनवता ती वायर त्यामध्ये झाकली जाते. आता जी रॅपिंग वायर आहे त्याचा मोठा भाग राहिलेला आहे. आता त्या उरलेल्या भागानेच आपल्याला बाकीची नथ बांधून घ्यायची आहे. तर आता हे जागेवर व्यवस्थित फिक्स व्हावं म्हणून आपल्याला व्यवस्थित याला दोन दोन मणी करत बांधून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आता जी रॅपिंग वायरचा मोठा भाग आहे त्याने मी दोन दोन मणी करत याला संपूर्ण रॅप करून घेणार आहे. दोन मणी ओवले की त्याच्या पुढचे दोन मणी, असे करत करत आपल्याला संपूर्ण हे मणी रॅप करून घ्यायचे आहेत वायरने, रॅपिंग वायरने. आणि टाईट पकडून धरायचं आहे, अजिबात सैल सोडायचं नाही, वायरमध्ये किंवा मण्यांमध्ये गॅप पडला नाही पाहिजे. असं करत करत व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दोन दोन मणी करत याला रॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ही डिझाईन छान बसते आणि छान इथे स्टार तयार होतो. म्हणजे नथ बनवल्यानंतर यातले मणी अजिबात हलत नाही, डिझाईन जागेवरच राहते. त्यासाठी व्यवस्थित हे असं बांधावं लागतं. तर दोन दोन मणी करत मी संपूर्ण आता हे बांधून घेतलेलं आहे. आता बेस वायरला रॅपिंग वायरने दोन तीन वेढे मारून घ्यायचे, म्हणजे ही डिझाईन फिक्स होऊन जाते. तर हे पहा, दोन तीन वेळा मी वेढे मारून घेतले, म्हणजे ही डिझाईन आता इथे फिक्स झालेली आहे. आता आपल्याला वन एम एमच्या मण्यांनी डिझाईन करायची आहे. हे ग्रीन क्रिस्टल जिथे आहे त्याच्यावरती, त्यासाठी रॅपिंग वायर आपल्याला आता वरनं काढायची, खालून वरती काढायची, म्हणजे ग्रीन क्रिस्टल जिथे दिसत आहे तिथे काढायची आहे.
आणि वायर डिझाईन बनवत असताना, वायर खेचत असताना कुठेही घडी पडणार नाही याची काळजी घ्यायची. जर घडी पडली तर खेच वायर खेचली तर तिथे वायर कट होते, त्यामुळे व्यवस्थित वायर ओढायची आहे, घडी पडू द्यायची नाही. आता इथे वन एम एम मणी आपल्याला ओवून घ्यायचे, म्हणजे जो ग्रीन क्रिस्टल आहे त्यावर आपल्याला पुन्हा एकदा सर्कल करून घ्यायचं आहे वन एम एम मण्यांनी. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एवढेच मणी ओवायचे आहेत की त्या ग्री ग्रीन क्रिस्टलवर छोटंसं असं सर्कल तयार होईल आणि त्या सर्कलच्या मधून सुद्धा ग्रीन क्रिस्टल दिसेल. एवढेच मणी आपल्याला ओवायचे आहेत. तर या रॅपिंग वायरमध्ये मी ओवून घेतलेले आहेत. आता आपण ही वायर खालून वर काढली. आता पुन्हा आपल्याला मगाशी केलं तसं सर्कल करून घ्यायचं आहे. सुरुवातीचा एक मणी आणि शेवटचा एक मणी, ते दोन्ही असे टाईट धरून ठेवायचे हातामध्ये आणि तिथे सर्कल करून घ्यायचा. मगाशी मारले तसे वेढे मारायचे दोन तीन, म्हणजे सर्कल व्यवस्थित तयार होतो आणि मणी सुटत नाही आणि मण्यांमध्ये गॅप पण प पडत नाही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दोन तीनच सर्कल करायचे आहेत का वेढे मारायचे आहेत, नाहीतर खूप जास्त मारले तर ही वायर नाजूक असते, रॅपिंग वायर, ती लगेच कट होते. आता आपण हा जो वरचा वन एम एम मण्यांचा सर्कल केला आहे तो आता खालच्या मण्यांना फिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं म्हणजे मणी पण फिक्स होतील आणि अजून एक डिझाईन पण तयार होईल. यासाठी वन एम एम मणी आहेत ना, त्यातला एक एक मणी एक एक मण्याच्या आड असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता ही वायर खालनं वर काढायची आहे, म्हणजे जो ग्रीन क्रिस्टल दिसत आहे तिथून, म्हणजे मधले सगळ्यात वरची जी गोल्डन मण्याचा सर्कल आहे तो पण टाईट होईल आणि नवीन डिझाईन तयार होईल बाहेरच्या साईडने. तर हा मणी असा सेट करायचा की खालचे जे मोठे दोन मणी आहेत त्याच्यामध्ये एक मणी आला पाहिजे, असं प्रत्येक दोन मण्यांच्या मध्ये एक मणी आला पाहिजे. असा वन एम एम मणी घालून खालून वर वायर काढायची, पुन्हा पुढची डिझाईन पण तशीच करत राहायचं. तर आता पुन्हा मी वन एम एम मणी ओवून घेतला आहे आणि आता खालून वायर ग्रीन क्रिस्टलच्या तिथून वर काढणार आहे, खालून घालून वर काढणार आहे. पहिल्यांदा बनवत असताना थोडंसं अवघड वाटतं, पण एकदा हातात बसल्यावर खूप सोपं आहे या handmade नथ बनवणं. फक्त आवड पाहिजे, आवड असले की सगळं जमतं.
तर सध्या या handmade नथचा खूप ट्रेंड आहे, त्यामुळे या handmade खूप नथा खूप महाग मिळतात. तर आता मी दोन मणी ओवून घेतले. आता पुढच्या पुढे अजून एक मणी ओवून घेत आहे. असं पूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा वन एम एम मणी ओवून दोन मण्यांच्या मध्ये आला पाहिजे अशी डिझाईन करून घ्यायची आहे. मणी ओवला की खालून वायर वर काढून घ्यायची आहे ग्रीन क्रिस्टलच्या तिथे, आणि तो मणी असा सेट करायचा की जे दो दोन मोठे मणी आहेत त्याच्यामध्ये आला पाहिजे. आता वायर खालून वर काढून घ्यायची ग्रीन क्रिस्टलच्या तिथून. हळूहळू वरती जो आपण वन एम एमचा सर्कल बनवला आहे तो हळूहळू टाईट होत चाललेला आहे, जसं जसं आपण बांधत चाललोय तस तसं. तर याआधीही मी चंद्रकोर अंगठी कशी बनवायची याचा व्हिडिओ चॅनलवर शेअर केला होता आणि मोत्याची जी बुगडी असते त्याचाही व्हिडिओ शेअर केला होता. आणि कालच्या भागात मी कमळ नथ कशी बनवायची म्हणजे लोटस नथ कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर मला वेगवेगळ्या creative गोष्टी, कला, नवीन कला शिकायची खूप आवड आहे आणि मी त्या शिकत असते आणि त्या इतरांबरोबर शेअर करत असते. तर माझ्या या चॅनलच्या मार्फत मी वेगवेगळ्या माझ्यातल्या कला मी यूट्यूबमार्फत दाखवत असते चॅनलवर माझ्या. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी माझ्या चॅनलवर रेसिपी तर टाकतच असते, पण टेरेस गार्डनिंगचा जो माझा छंद आहे तो त्याच्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत भरपूर. तर रेसिपीसोबत माझे गार्डन म्हणजे टेरेस गार्डन गच्चीवरील बागेचे व्हिडिओसुद्धा खूप छान viral झालेले आहेत, तर त्यालाही छान रिस्पॉन्स आलेला आहे. रेसिपीचे व्हिडिओही खूप viral झाले. तर मी त्या दोन प्रकारचे व्हिडिओ तर माझ्या चॅनलवर टाकत असते, पण ह्या अशा trending ज्या सध्या चालू आहे handmade नथ, त्या जर तुम्हाला आवडत असतील तर त्यासुद्धा मी व्हिडिओ त्याचे बनवत जाईल. पण मला छान याला रिस्पॉन्स मिळाला तर मी नक्कीच अशा प्रकारचे व्हिडिओ बनवेल. म्हणजे भरपूर लाईक्स कमेंट आले ना अशा या व्हिडिओला की मला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला मूड येतो. आणि खर खरं तर हे असे व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो आणि एडिटिंगला पण खूप वेळ जातो. तर त्यामुळे काय होतं, जर व्यवस्थित व्ह्यूज नाही आले, चांगला रिस्पॉन्स नाही आला तर मला असं वाटतं की तुम्हाला ह्या अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत नाही, म्हणून मग मी बनवायचं टाळते, जे आवडतं तेच बनवत असते.
तर आता आता ही डिझाईन बनवून झाल्यानंतर खाली आपण बेस वायरला दोन तीन वेढे मारून ही वरची डिझाईन टाईट करून घेतलेली आहे, म्हणजे ती खाली येऊ नये म्हणून. आता आपल्याला पुढची डिझाईन बनवायची, त्यासाठी जी रॅपिंग वायर आहे त्यामध्ये मोती ओवून घेतलेले आहे. मोत्यापासून आता मी पुढची डिझाईन बनवत आहे. जर तुम्हाला मोत्यापासून नसेल बनवायची, संपूर्ण गोल्डन मण्यांमध्येच करायची असेल तर तुम्ही इथे मोत्यांऐवजी गोल्डन मणी ओवू शकता. जसे आपण वरती वापरले तसे सेम तीच सेम डिझाईन इथे खाली बनवू शकता. तर आता इथे मी मोती ओवून घेतलेले आहेत आणि त्याला सर्कल बनवून घेतलेलं आहे, जसं मगाशी आपण बनवलं होतं तसं. आणि सेम तशाच पद्धतीने आपल्याला बेस वायरमध्ये म्हणजे अठरा गेज वायरमध्ये ग्रीन क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे आणि त्या मोत्याच्या मधोमध घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि वरच्या आणि खालच्या डिझाईनमध्ये जास्त गॅप राहिला नाही पाहिजे, जवळच घ्यायची डिझाईन. आणि जी रॅपिंग वायर आहे त्याने आपल्याला हे व्यवस्थित बांधून घ्यायचं, म्हणजे हा जो ग्रीन क्रिस्टल ओवलेला आहे तो खाली येऊ नये म्हणून. तर ही रॅपिंग वायर मी खालून वर काढली आणि बेस वायरला व्यवस्थित बांधून घेत आहे. खालून वर वरून खाली करत असं टाईट करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, म्हणजे ही डिझाईन खाली येणार नाही आणि ग्रीन क्रिस्टलही निघून येणार नाही म्हणून. आता सेम मगाशी जसं आपण दोन दोन मणी करत रॅप करून घेतली रॅपिंग वायर, तसंच सेम आता यालासुद्धा करायचं आहे. पण पहिले व्यवस्थित टाईट करून घ्यायचं, म्हणजे ही डिझाईन अजिबात हलली नाही पाहिजे, खाली नाही आले पाहिजे. यासाठी व्यवस्थित रॅपिंग वायरने बेस वायरला व्यवस्थित हे बांधून घ्यायचं. आता दोन दोन मणी घेत असं रॅप करून घ्यायचं आहे. बरोबर दोन दोन मणी करत मी असं मगाच्यासारखं डिझाईन करून घेणार आहे. सेम मगाशी जशा पद्धतीने केलं तसंच, फक्त इथे आपण गोल्डन मण्याऐवजी मोती वापरलेले आहेत. मोत्यांमध्ये गॅप सुटला नाही पाहिजे, तार सैल नाही राहिली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचं, म्हणजे याला रॅप करून घेतलं असे म्हणतात. हे पहा, पूर्ण राऊंडभर आपल्याला असं करायचं आहे. आता हे केल्यानंतर आपल्याला पुन्हा मगाशी जसं आपण वन एम एम मण्यांची डिझाईन केली सेम तशीच याच्यावर पण करून घ्यायची. आता हे रॅप करून घेतल्यानंतर जी बेस वायर आहे त्याला दोन तीन वेढे मारून घ्यायचे, म्हणजे ही डिझाईन इथे फिक्स होऊन जाते. आता मी दोन तीन वेढे मारून घेतलेले आहेत आणि आता सेम मगाच्यासारखं खालून वर वायर काढून घेतलेली आहे.
आणि आता आपल्याला इथे वन एम एमच्या मण्यांचं सर्कल बनवून घ्यायचं आहे. आता ही जी साडेतीन ते चार इंच वायर जी सोडली होती ती आता नथ बांधत असताना थोडीशी कमी कमी होत गेली, म्हणजे मध्ये अडकत गेली ती. आता ती मी सर्कल करून घेतलं त्याचं, म्हणजे त्याचं टोक व्यवस्थित या बेस वायरला बांधून घेतलं. आता वन एम एमचे मणी रॅपिंग वायरमध्ये घ्यायचे. तर हे पहा, इथे आता जसं आपण सर्कल करून घेतलं वन एम एमच्या मण्याने ग्रीन क्रिस्टलच्या वरती, सेम तसंच आपल्याला आता इथे मोत्याच्या वरती पण करून घ्यायचं आहे. आता इथे वन एम एम मणी वळून घेतले आणि इथे ग्रीन क्रिस्टलच्या वरती मगाशी केलं तसं सर्कल करून घेणार आहे. मो मण्यांमध्ये गॅप नाही राहिला पाहिजे, छान टाईट मणी व्यवस्थित पकडून धरायचे. म्हणजे पहिला मणी गोल्डन मणी आणि शेवटचा गोल्डन मणी असे व्यवस्थित जुळवून घ्यायचे आणि असे दोन दोन तीन वेढे मारून घ्यायचे, म्हणजे सर्कल शेप तयार होतो आणि मण्यांमध्ये गॅपही राहत नाही, सैल सुटत नाही मणी. तर हे पहा, वन एम एम मणीचं सर्कल करून घेतलं आहे. आता ह्या ग्रीन क्रिस्टलवर आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि आता याला मोत्यांच्या वरती फिट करून घ्यायचे, बांधून घ्यायचे. तर आपल्याला रॅपिंग वायरनेच हे सर्व करून घ्यायचे. वरती जसं आपण केलं सेम तशाच पद्धतीने आता आपल्याला हे गोल्डन मणी बांधून तर घ्यायचेत, पण नवीन डिझाईन तयार करून घ्यायची. म्हणजे जे मोती आहेत खालचे तिथून ही वायर जी रॅपिंग वायर आहे ती वरती ग्रीन क्रिस्टलच्या तिथून काढायची. आणि आता प्रत्येक दोन मोत्यांच्या मध्ये एक एक वन एम एम मणी आला पाहिजे. तर आता रॅपिंग वायरमध्ये मी एक मणी घेतलेला आहे. आता दोन मोत्यांच्या खालच्या बाजूने आपल्याला वायर काढून वरती काढून घ्यायची आहे ग्रीन क्रिस्टलच्या तिथे. आता सेम वरती जसं केलं तसंच मी इथे करून घेतलेलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी हा दुसरा पॅच व्यवस्थित दाखवला नाही. आता हे खाली येऊ नये म्हणून इथे बेस वायरला टाईट करून घेतलेलं आहे. प्रत्येक मोत्याची डिझाईन केल्यानंतर, मण्यांची डिझाईन केल्यानंतर बेस वायरला बांधून घ्यायची. तर आता इथे मी दोन तीन वेढे बेस वायरला मारून घेतलेले आहे. आता सेम वरती जसं गोल्डन डिझाईन केली सेम तशीच गोल्डन मण्यांची खाली डिझाईन करून घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, ऑलरेडी हा व्हिडिओ इतर व्हिडिओंपेक्षा मोठा झालेला आहे, त्यामुळे मी हे करून घेतलेलं आहे आधीच. आता याला थोडासा गोल आकार दिलेला आहे. आता या दोन पॅचच्या मध्ये जे रिकामी जागा दिसत आहे तिथे आपल्याला डिझाईन थोडंसं रिकामं दिसतंय, तिथे आपल्याला ग्रीन क्रिस्टलनी डिझाईन बनवायची आहे. तर सर्व मणी व्यवस्थित सेट आहेत की नाही ते पाहायचं. आता इथे मध्ये रिकामं दिसतंय तिथे आपण ग्रीन क्रिस्टल लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला. आपण आव आपल्या आवडीनुसार काही पण लावू शकतो, तिथे तुम्ही मोतीसुद्धा लावू शकता. तर आता तर आता ही रॅपिंग वायर आहे ती मागच्या साईडने मी मध्ये घेतलेली आहे आणि एक बेस वायरला सर्कल मारून घेतलेला आहे आणि आता तिथे ग्रीन क्रिस्टल लावणार आहे छोट्या साईजचा. आपल्याला आवडेल त्या कलरचा आणि त्या साईजचा आपण वापरू शकतो. इथे क्रिस्टल कलरचे मणी वापरू शकतो. आपल्या साडीला जी सूट होते, म्हणजे कुठल्याही साडीवर आपल्याला मॅचिंग जर नथ बनवायची असेल तर त्या कलरचे आपण इथे क्रिस्टल मणी लावू शकतो. तर आता क्रिस्टल ओवून घेतला मी, पुन्हा राऊंड मारून घेतलेला आहे बेस वायरला. आता आपल्याला क्रिस्टल जागेवरचा हलू नये आणि बाहेर दिसावं म्हणून क्रिस्टललाच क्रिस्टललाच रॅपिंग वायरने राऊंड मारून घ्यायचा, म्हणजे तो क्रिस्टल जागेवर राहतो. तर हे पहा, अशा पद्धतीने रॅपिंग वायरने क्रिस्टलला मी वेढा मारून घेतला, म्हणजे हा क्रिस्टल जागेवरचा हलणार नाही, जागेवर चांगला फिक्स होतो. दोन वेढे मारून घेतले. आता रॅपिंग वायरने साईडने बेस वायरला इकडून एक आणि इकडून एक असा वेढा मारून घेतला, म्हणजे हा क्रिस्टल आता जागेवर हलणार नाही. आता मागच्या साईडने पुढच्या साईडला मी तार ओवून घेतलेली आहे, म्हणजे ओढून घेतलेली आहे रॅपिंग वायर. आता आपल्याला इकडे एक राऊंड मारून घ्यायचा आणि तिथे सुद्धा क्रिस्टल लावायचा आहे. तर व्हिडिओ शूट करत असताना नथ बांधायच्या ह्याच्यामध्ये मी माझा हात बाजूला जात होता, व्हिडिओ व्यवस्थित काही ठिकाणी हात बाजूला गेलेला आहे, व्हिडिओ तिथे क्लिअर दिसत नाही, तर ते चुकून झालेलं आहे, कारण व्हिडिओकडे माझं लक्ष नव्हतं, नथ बांधण्याकडे लक्ष होतं, त्यामुळे हात बाजूला जात होता, तरी व्हिडिओ शूट होतोय की नाही ते मी नीट पाहिलं नाही. तर ते पूर्ण शूट झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं. आता नथीचा चाप बनवायचा आहे आपल्याला. आता ही जी रॅपिंग वायर उरलेली आहे एक्स्ट्राची, थोडीशीच उरलेली आहे, ती आपल्याला इथे वरती वरती जो चाप बनवायचा आहे तिथे दोन तीन वेढे मारून घ्यायचे, चांगले दोन तीन नाही तीन चार वेढे मारून घ्यायचे आणि त्याचं टोक दाबून घ्यायचं, म्हणजे कट करायचं एक्स्ट्राचं आणि बाकीचं उरलेलं टोक आपल्याला ना नथ नाकात घातल्यावर टोचणार नाही अशा पद्धतीने आतल्या साईडला बेंड करून घ्यायचं. आणि आता हा चाप बनवून घ्यायचा आहे नथीचा. तर याला असा गोल आकार दिलेला आहे मी, खूप मोठा पण आकार द्यायचा नाही, नाहीतर मग ते चांगलं दिसत नाही. तर असा मागच्या साईडला बेंड करायचा, म्हणजे छान ताण बसतो त्याच्यावर आणि नथ मग आपल्या नाकात व्यवस्थित बसते. आणि हे जे आपण एक ते सव्वा एक इंच आपण जे बेंड करून घेतलं होतं नथ बांधायच्या अगोदर, ते असं समोर बेंड करून घेतलं आहे. आता आता इथे मला थोडंसं एक्स्ट्राचं वाटतंय, तर सव्वा इंच घेतलं होतं मी, तर तिथे आता मी एकच इंच ठेवलेला आहे आणि त्याचा आता आपल्याला चाप बनवून घ्यायचा आहे नथीचा, म्हणजे नाकात नथ व्यवस्थित बसण्यासाठी. प्रेसची नथ बनवतोय आपण, म्हणजे चापाची नथ, त्यासाठी चाप बनवून घ्यायचा आहे. तर इथे राऊंड नोज प्लायरने अठरा गेज वायर म्हणजे जी बेस वायर आहे त्याच्या टोकाला पकडले आणि असं सर्कल करून घेतलेलं आहे. तर एक सर्कल करून घेतले आणि आता हे दुसरं करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित प्रेस करायचं, याचं टोक बाहेर आलं नाही पाहिजे. व्यवस्थित प्रेस केलं. आता याला असं अशा पद्धतीने बेंड करायचं, म्हणजे नथ नाकात चांगली बसते, पडत नाही, कितीही जड नथ असली तरी पडणार नाही. अशा पद्धतीने मी बेंड करून घेतलेला आहे. आता हे आपलं एका बाजूचा चाप तयार झालेला आहे. आता हे दुसऱ्या बाजूची सेम अशी डिझाईन करून घ्यायची, म्हणजे चाप बनवून घ्यायचा. आता हा हे जे आपण बेंड करून घेतलेलं आहे, जो सुरुवातीचा चाप बनवलेला आहे जे सर्कल करून, तिथेच आपल्याला आता असं प्रेस करून घ्यायचं आणि तिथेच आपल्याला बेंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर हे थोडंसं आकार मी याचा से सरळ केलेला आहे. आता याच्या समांतरच आपल्याला हे पहा बरोबर तिथे आपल्याला बेंड करून घ्यायचं. तर राऊंड नोज प्लायरने मी इथे थोडंसं बेंड करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि जसं मगाशी केलं गोल आकार तसंच करायचं आहे, पण इथे एक्स्ट्राचं जे आहे ते मी कट करून घेत आहे, एक्स्ट्राची जी तार आहे बेस वायरची. आता यालासुद्धा गोल आकारात आपल्याला वळून घ्यायचं आहे, म्हणजे नथ नाकात चांगली बसते, निघत नाही. तर याला एक वेढा देऊन घ्यायचा आहे आणि दुसरा अर्धा वेढा द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याला बेंड करून घ्यायचं, थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे नथ नाकात छान बसते.
तर सुंदर अशी handmade आपली चापाची नथ तयार झालेली आहे, म्हणजे press nath तयार झालेली आहे. या नथी बाहेर विकत घ्यायला खूप महाग मिळतात, तर घरच्या घरी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि भरपूर लाईक शेअर करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल आणि मी अशाच पद्धतीचे व्हिडिओ तयार करू शकेल. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.